नमस्कार. एक अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्री तीन वेळा घटस्फोट झाल्यानंतर आता चौथ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे ही सुप्रसिद्ध अभिनेत्री. सुप्रसिद्ध तमिळ अभिनेत्री वनिता विजयकुमार चौथ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. मंगळवारी त्रेचाळीस वर्षीय वनिताने सोशल मीडियावर तिच्या चौथ्या लग्नाची घोषणा केली आहे. वनिता ही सुप्रसिद्ध कोरिओग्राफर रॉबर्टशी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. वनिताने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीजवर रॉबर्ट बरोबरचा बीचवरील एक फोटो शेअर केला आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हे दोघेही लग्नबंधनात अडकणार आहेत. वनिताचे हे चौथे लग्न आहे. तिच्या व रॉबर्टच्या अफेअर्सच्या चर्चा मागच्या काही वर्षांपासून होत होत्या. वनिताने पहिलं लग्न दोन हजारमध्ये अभिनेता आकाशशी केलं होतं. त्या लग्नापासून वनिताला दोन अपत्ये आहेत. पाच वर्षांनी दोन हजार पाचमध्ये ते दोघंही विभक्त झाले. पहिल्या घटस्फोटानंतर दोन वर्षांनी म्हणजेच दोन हजार सातमध्ये तिने बिझनेसमॅन राजन आनंदशी लग्न केलं होतं. हे लग्नही पाचच वर्ष टिकलं. त्यानंतर दोन हजार बारामध्ये तिने राजनशी घटस्फोट घेतला. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये वनिताने फोटोग्राफर पीटर पॉलशी लग्न केलं. वनिता व पीटर यांचं लग्न वर्षभरही टिकलं नाही. हे दोघेही दोन हजार वीसमध्येच विभक्त झाले आणि आता वनिता ही रॉबर्टसोबत लग्नबंधनात अडकणार आहे.